श्रावणी शनिवार शेवटचा होता, मग म्हटलं जरंड्याला जावं पोरांबर आपला. मी, संकेत, प्रज्वल, गौरव आपलं गाडीहून आलो. सहा वाजता हल्लो गावातनं. इकडं आलो. आज थोडी जरा कमी गर्दी वाटत होती, पण तशी होतीच गर्दी, गाड्याच इतक्या लागलेल्या. वर चढलो तर आ- असलं वातावरण बघण्यासाठीच आपण जरंड्याला येतो. जरंड्याला आले की मागची पेडाबेडा जाती वाय चांगलं वाटतं, फ्रेश मन होतं, एकदम आत्मा तृप्त होतो. माणसांची लगबग, जय श्रीराम जय श्रीराम जय घोष, जय हनुमान जय घोष, सगळं जय घोष करत करत चालायचं असते. फाटते तर इतकी, पण वर पोचल्यावर असला आनंद वाटतो का नाही, बाय बाय बाय, काहीतरी अचिव्हमेंट केल्यासारखं वाटतं. आपण लाईनीला थांबलो, दर्शन घ्यायला मधी मधी घुसतेत होती पोरं बघायली. काय बोलायचं ह्यांना आता. पण काय आपला डॉगेश भाई कसा निवांत चिलमध्ये झोपला होता आपला बजरंगबलींच्या प्रांगणात. एक नंबरमध्ये आराम घेतला त्यानं. म्हणला असाल तुम्ही आर दर्शन घ्या, आम्ही काय रोज दर्शन घेतच असतो. तिकडं आलो, नारळ बिरळ फोडलं गौरवनं प्रज्वलनं, मस्त पैकी प्रसाद खाल्ला. आपल्या पप्पाच्या दर्शनाला आलो, जय श्रीराम आपले पप्पा. मग त्यांचं दर्शन घेतलं, प्रसाद खाल्ला, खिचडी वगैरे एक नंबर खिचडी लागत असते. त्याच्यावर आज ती चिक्की पण दिलेली त्यांनी राजगिऱ्याची, एकदम गोड गुळाची होती. इकडं बघा कसं वातावरण दिसतंय, एक नंबर. इकडं ॲस्थेटिक फोटोशूट चाललं होतं पोरांचं बिरांचं. इकडं खाली उतरायला लागलो आपण आता मस्त पैकी. एक नंबर भाई. आपल्याला केंडल पाहिजे होती का केंडल प्रिया आमची एकदा आपल्याला भेटली का नाही, मी तिच्यावर एकदा जरंड्याला येतो बघा. काय बी आलं पाहिजे तुम्हाला काय सांगावं, आमचं काय कंडिशन चालली. इकडं आलो कमानीत खाली आलो, जरंडेश्वरला पोचलो खाली. म्हणजे त्याचा यायचा मार्ग फोटो बिटो बघा आपण कसं काढले ते, एक नंबर आले ते का भारी. आता इंस्टाला पोस्ट करायचो, काय सोडायचं नाही, ते पोस्ट करायचं, इंस्टाला पोस्ट करून टाकायचं, एकदम ओके.